रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सांगली जिल्ह्यातील उस दराबाबत लवकरच बैठक, जिल्हाधिकाऱ्यांचं आश्वासन. ऊसाला प्रति टन तीन हजार सातशे एकावन्न दर मागील हंगामातील दोनशे हप्ता दिल्याशिवाय गळीत हंगाम सुरू करू नये, असं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी जयसिंगपूर येथे झालेल्या चोवीसाव्या ऊस परिषदेत मांडलेल्या भूमिकेचा पाठपुरावा करत ही मागणी करण्यात आली. गेल्या वर्षभरात साखरेचा दर तीन हजार आठशे प्रति क्विंटलपर्यंत गेला असून इथेनॉल, अल्कोहोल, बगॅस, मोलॅसिसमधून कारखान्यांनी कोट्यावधीचा नफा कमावला आहे. तरी देखील शेतकऱ्यांना दर न मिळत असल्याने शेतकऱ्यांच्या मेहनतीचा अपमान आहे, असं संघटनेचे ठामपणे नमूद केलं आहे.
तसेच पंचवीस किलोमीटरपर्यंतची वाहतूक कपात मर्यादित ठेवावी आणि पंचवीस किलोमीटर क्षेत्रासाठी सातशे पन्नास कपात मान्य, त्या पलीकडील वाहतूक खर्च शेतकऱ्यांवर टाकू नये अशी मागणी करण्यात आली. स्वाभिमानी संघटनेने जिल्ह्यातील सर्व सहकारी व खाजगी साखर कारखान्यांना प्रत्यक्ष भेटून वरील मागण्यांचं निवेदन दिलं असून येत्या दहा नोव्हेंबरपर्यंत वरील मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेला रस्त्यावर उतरून आंदोलनाशिवाय पर्याय नाही, अशा आशयाचे निवेदन यापूर्वी दिलेलं आहे. परंतु जिल्ह्यातील एकाही साखर कारखान्याने अद्यापही ऊसाचा दर जाहीर न करता ऊसाचे गाळप सुरू केलेलं आहे. तरी साखर कारखानदार व स्वाभिमानी शेतकरी संघटना यांच्यातील ऊस दरामुळे होणारा संघर्ष टाळला जाऊन शेतकऱ्याला स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या मागणीप्रमाणे दर द्यावा, यासाठी आपण साखर कारखान्याचे चेअरमन व स्वाभिमानी शेतकरी संघटनेची ऊस दराबाबत बैठक कोल्हापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या प्रमाणे आपल्या कार्यालयात घेऊन चर्चेतून योग्य तो सन्मानजनक तोडगा काढावा अशी मागणी केली. यावेळी जिल्हाधिकारी लवकरात लवकर साखर कारखानदार व स्वाभिमानी शेतकरी संघटनेची बैठक आयोजित करतो असं सांगितलं.